बातमी आहे Nitin Gadkari यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Nitin Gadkari हे परतणार अशी चर्चा होती, ही चर्चा फक्त चर्चा आहे असं Nitin Gadkari यांनी म्हटलेलं आहे. राजकीय चर्चेवरती त्यांनी उत्तर दिलंय. ही राजकीय माहिती आपल्यापर्यंत आली नाही असंही गडकरी यांनी यावेळी म्हटलंय. जातीपातीचे राजकारणापेक्षा पीडितांच्या विकासाचे राजकारण करा असा सल्ला यावेळी Nitin Gadkari यांनी दिलेला आहे. Nitin Gadkari यांनी आरक्षण करणाऱ्या नेत्यांना सल्ला दिलाय.
माहिती आहे की आज राजकारणात बऱ्याच गोष्टी चालतात. जातीपातीचं राजकारण चालतं, उच्च नीचतेचं, अस्पृश्यतेचं, सांप्रदायिकतेचं राजकारण चालतं, पण आम्ही सगळे एक आहोत. या समाजामधली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता, सामाजिक सम विषमता, आर्थिक विषमता आम्हाला समाप्त करायची आहे. या समाजाला मला पुढे न्यायचं आहे. उच्च नीचतेचा भाव, जातीयवाद, सांप्रदायिकता, अस्पृश्यता समूळ नष्ट करायची आहे. आणि त्याकरता या समाजामध्ये राजकारणामध्ये मी समाज समाजकारण म्हणून, राष्ट्रकारण म्हणून, विकासकारण म्हणून मी काम करत राहील.